हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे मी करते आहे साफसफाई, कारण आता काय गुढीपाडवा जवळच आला आहे. म्हणजे तुम्ही आज व्हिडिओ बघताय, गुढीपाडवा अगदी उद्या आहे आणि माझी क्लिनिंग चालू आहे तर गुढीपाडव्याची. तर सगळं झाडून वगैरे सगळं झालं आहे. कालच मी सगळं घर झाडलं आणि सगळे रूम क्लीन केले झाडून वगैरे. आणि आज मी हे सगळे बेडशीट वगैरे, उशींचे कवर म्हणा किंवा मग जेवढे पडदे वगैरे होते लावलेले तर ते सगळे आज काढून घेतले आणि ते सगळं क्लीन केलं आहे, कपडे वगैरे. आणि माझं हॉल, किचन आणि बेडरूम सगळं झाडून वगैरे झाले. परत जे आपले ब्लँकेट्स वगैरे असतात किंवा मग असे बेडशीट वगैरे, तर पडदे हे ते पण सगळं क्लीन करून झालेलं आहे. तर झाडायची आणि धुयाची सगळी क्लिनिंग झाले, पण आता क्लिनिंग फक्त किचनची बाकी आहे. तर मग ती आज मी करत आहे. तुम्ही आज हा व्हिडिओ बघताय, पण मी आज किचनची क्लिनिंग करते आहे. कारण काल काय झालं, कालच करायची होती. मी सगळं हे सगळं काढलं वगैरे आणि धुयाला टाकलं आणि नंतर भिजत घातलं, धुयाला टाकलं. आणि मी कालच करून घेणार होते सगळं किचन क्लीन करून घेत, भांडी वगैरे सगळं घासून काढणार होते. पण काय माहिती अचानक नंतर मला ना खूप असं लो वाटायला लागलं, एनर्जी खूप लो गेली आणि अजिबात उठूच वाटत नव्हतं जाग्यावरनं. पाय वगैरे दुखत होते, पायाच्या तळव्यातून पण खूप अशा कळा येत होत्या आणि खूप म्हणजे खूप दुखत होते. मला अशक्तपणा एकदा एवढा आलेला, असं वाटत होतं BP low झाल्यासारखं कसा त्रास होतो तसं झालेलं. आणि मला काही करवतच नव्हतं. काल मी पूर्ण दिवस एवढंच सकाळ सकाळी काम केलं आणि नंतर काहीच नाही, व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत पोहोचला काल. आणि त्याच्यानंतर जे झोपले ते दिवसभर मी झोपूनच होते. मला नंतर मी काहीच काम वगैरे काहीच केलं नाही. तर असाच सगळा दिवस काल निघून गेला. त्याच्यामुळं आज मी किचनचं क्लिनिंग करायला काढलेलं आहे, भांडी वगैरे घासायला. तर आता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे, पण त्याच्या अगोदर मी सांगते तुम्हाला की जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला सबस्क्राईबचं बटन असतं ते दाबा आणि त्याच्या बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा. म्हणजे काय, व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन्सद्वारेच माहिती पडेल आणि तुम्ही ते व्हिडिओ पाहाल. तर ज्यांनी कोणी केलं नाही तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला की लगेच सबस्क्राईब करा, जर केलेलं नसेल तर सांगते आहे. आणि ज्यांनी केलं आहे तर त्यांना मनपूर्वक धन्यवाद. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात केलेलीच आहे. तर आता सगळे पडदे बेडशीट सगळं भिजायला घातलं आणि मग बाकीची काय कामं होती ती थोडीशी केली. दिवसभर काही झोपूनच होते. आणि हे काय आहे म्हणाल तर ही आहे दृष्ट काढलेली चटणी. चटणी म्हणजे जे आपल्या घरात मिरची पावडर असते ना, तर त्याने तर अंशूची काल मी दृष्ट काढलेली तर ते आहे. तर दृष्ट निघाली ती कसं ओळखायचं, तर ह्या चटणीने मिरची पावडरने मी दृष्ट काढलेली, तर ती अशी जाळावरती ठेवलेली, तर ते एकदम कोळसा झाली आहे, जळली आहे. जर तिचा जर वास आला म्हणजे ठसका वगैरे आपल्याला लागला तर समजायचं दृष्ट निघाली नाही, आणि जर नाही आला तर समजायचं की दृष्ट निघाली म्हणून. तर अंशूची मी काल दृष्ट काढली, तर त्याला पण थोडासा त्रास होत होता म्हणून मग मी दृष्ट काढली आणि नंतर तो झोपलेला. आणि आता स्वयंपाकामध्ये काय बनवायचा हा मी विचार करत होते, पण पालकची भाजी भाकरी भात असं बनवणार होते, पण नंतर नील म्हणला नको ते काय बनवूस, पालकचे पराठे किंवा मग थेपले बनव. तर मग म्हटलं ठीक आहे. पालक मी बारीक कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यात मी ना मिरची, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कढीपत्त्याची पानं घातलीत. आता हे आपल्याला वाटण वाटून घ्यायचं. आणि इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जी कणिक आपण नॉर्मल आपली असते तीच, आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ 2-3 चमचे घातलं. तर कशासाठी, तर ते जरा थेपले असतात ते जरा खुसखुशीत होतात आणि चांगले जरा अजून चव येते छान. आणि त्या पिठामध्येच मी सगळी बारीक कापलेली पालक पण घालून घेतली. आणि आता आपल्या ह्या पालकावरतीच सगळे जे आपल्याला मसाले वगैरे घालायचे ते घालून घ्यायचे. आता मी इकडे जास्त काही मसाले वापरले नाहीत, फक्त हळद वगैरे घातली आणि थोडासा ओवा घातला हातावरती हे करून बारीक करून, म्हणजे बारीक होत नाही पण हातावर चोळून घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि लसूण, मिरची, जिरं आणि कढीपत्ता, कोथिंबीरचं जे वाटण करून घेतलं होतं मी, तर ते पण मी त्याच्यामध्ये ओतून घेतलं पालकच्या ह्याच्यावरती. आणि नंतर आपल्याला हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि जसं आपण नॉर्मली पीठ मळतो तसंच आपल्याला थोडं थोडं पाणी घेत घेत हे पीठ आहे ते थालीपीठाचं म्हणा की थालीपीठ नाही म्हणता येणार, थेपल्याचं किंवा मग म्हणा पराठ्याचं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तर मी आता तसंच पीठ मळून घेणार आहे. तर इथं नील होता, त्याच्यासोबत मी बोलत होते. आणि काय होतं ना, कधी कधी आपलं अंगबिंग खूप जड येतं, कारण आपल्याला समजतच नाही की किती आपण काम करतो आहे आणि काय करतो आहे ते. आणि कधी कधी उगाचच आपल्याला कंटाळा येतो, आळस अंगामध्ये भरतो आणि काहीच करावंसं वाटत नाही आणि मन पण एकदम उदास होऊन जातं. तर मला पण काल तसंच होऊन गेलं, मला अचानक एकदम विकनेसपणा आला आणि काय कामाचा माझा सगळा घोटाळा होऊन गेला. तर बघा पीठ मळून झालं आहे माझं. तर जसे आपण कणिक मळतो तर त्याचप्रमाणे मी हे पीठ मळले, पण कणकेपेक्षा थोडंसं असं सॉफ्ट आहे. तर एक 10-15 मिनटं ठेवायचं, नसेल वेळ तर नाही ठेवलं तरी पण चालेल. आणि नॉर्मली जसे आपण पराठे बनवतो तर तसेच बनवून घ्यायचे. तर तुम्ही आता इथं जर तुम्ही पालक बारीक नाही कापू शकत, म्हणजे जितकी बारीक होईल तेवढी कापायची, जर नाही जमली कापायला तर मग प्युरे बनवून पिठामध्ये ओतली ना तरीसुद्धा चालेल, पण ती टेस्ट वेगळी येते आणि अशी पालक बारीक कापून टाकलेली टेस्ट वेगळी येते. आता मी इथं ना जशा आपण चपात्या बनवतो घडीच्या, तर तसं मी याची घडी मारून घेतली आणि पराठा थेपला म्हणा लाटून घेतला येतो. पण घडीची पण काही गरज नाही, नाही घातली तरी चालेल, असंच जरी लाटला आणि भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता ह्याच्यावरती काय आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीनं तूप किंवा बटर वगैरे लावू शकता किंवा मग तेल लावलं तरीसुद्धा चालेल. तर मी इकडं तेलच लावलं आहे आणि दोन्ही बाजूने चांगला असा खरपूस भाजून घ्यायचा. तर मी लोखंडाचा तवा वापरला आहे आणि त्याच्यावरतीच आज थेपले पराठे म्हणा काय पण थेपला बनवून घेतलं तर कसं <clears throat> बरं चांगलं असतं जरा लोखंडाचा तवा वापरलेला, लोखंडाची भांडी वापरलेली. तर मग हाच तवा ठेवला आज, म्हटलं की जाऊ दे आपण ह्याच तव्यामध्ये बनवूया. तर आता दोन्ही साईडनं छान भाजून झालेत आणि सगळे माझे थेपले पराठे सगळे बनवून पण झालेत. तर तुम्ही इथं बघू शकता, तर थोडासा डार्क कलर दिसतो आहे पण खूप छान होतात चवीला आणि थोडे तिखट असे मी बनवलेले. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. छोटासा होता, उद्या पुन्हा भेटेन एक नवीन व्हिडिओ छानसा घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.